प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. अयोध्येपासून पंढरपूरपर्यंत आणि पंढरपूरपासून तिरुपतीपर्यंत कुठंही उत्खनन केलं तरी तिथं फक्त तथागत बुद्धांच्या मूर्त्या मिळताना दिसतील. अयोध्येत देखील उत्खनन केलं तेव्हा सुद्धा तिथं फक्त तथागत बुद्धांच्या आणि बौद्ध धम्माशी संबंधित शिल्प मिळालं. असं असतानाही केवळ धार्मिक एकोपा टिकावा, देशात सौहार्द टिकून राहावं म्हणून विज्ञानवादी शांतिप्रिय बौद्ध धम्म अनुयायांनी कोणत्याही प्रकारचा दावा न ठोकता हा भारत देश आमचा आहे आणि या भारतावर आमचे प्रेम आहे हे दाखवून देत भारतात धार्मिक उन्मादातून दंगली होणार नाही याची दक्षता घेतली. सध्या भारतामध्ये अर्धा भारत दारिद्र्य रेषेखाली जीवन जगतोय. महागाईनं जनता हैराण झाली, पीडित झाली आहे. मुलांना दर्जेदार शिक्षण मिळत नाही. ग्रॅज्युएशन करून सुद्धा लाखो तरुण नोकऱ्यांविना भटकत आहे. भ्रष्टाचार शिगेला पोहोचला आहे. परंतु हे सगळं हे सगळे मुद्दे बाजूला ठेवून गेल्या तीस पस्तीस वर्षापासून केवळ आणि केवळ धर्म नावाची अफूची गोळी देऊन इथल्या जनतेला धार्मिक नशेत ठेवण्यात येत आहे. या धार्मिक उन्मादात आतापर्यंत हजारो जीवांचा नाहक बळी गेला आहे, शेकडो संसार उद्ध्वस्त झाले आहे. तरी सुद्धा ही धार्मिक नशा उतरण्याचे नाव घेत नाही. आता सुद्धा कोणत्या तरी एका हिंदू सेना नावाच्या संघटनेनं अजमेर न्यायालयात दाखल याचिकेत म्हटले आहे की या ठिकाणी भगवान महादेवाचे मंदिर होते. अजमेर शरीफ दरगाहाला भगवान श्री संकटमोचन महादेव विराजमान मंदिर घोषित करण्यात यावे. आणि आश्चर्य म्हणजे त्या न्यायालयाने सुद्धा लगबगीने ती याचिका दाखल करून घेतली आहे. धर्माच्या आडून जो उन्माद पसरतो आहे त्याविरुद्ध आपल्या नेहमीच्या शिर चिर परिचित रोखठोक शैलीत वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर हे कडाडले असून त्यांनी या संदर्भात एक्स वर एक पोस्ट टाकून जातीय शांतता आणि सलोखा राखण्याचे आवाहन करीत उद्या जर बौद्ध अनुयायांनी वैदिक हिंदू शासकांनी उद्ध्वस्त केलेल्या बौद्ध स्तूपांच्या आणि विहारांच्या ढिगाऱ्यावर बांधलेल्या प्राचीन मंदिरांवर बौद्ध ऐतिहासिकतेचा दावा केला तर, असा रोकडा सवाल केला आहे. काय म्हणतात बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या पोस्टमध्ये, या आपण एकदा त्यांच्याच शब्दात ऐकूया.
भारताचा इतिहास हा बौद्ध आणि ब्राह्मणवाद यांच्यातील नश्वर संघर्षाचा इतिहास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. नव्वदच्या दशकातील कमंडल राजकारणाची प्रतिकृती असलेल्या प्राचीन मशिदींना हिंदू ऐतिहासिकता दर्शवण्यासाठी भाजप, आर एस एस त्यांच्या नापाक इस्लामोफोबिक डिझाईनसह एक गोंधळ निर्माण करत आहे. माझा प्रश्न आहे की वैदिक हिंदू शासकांनी उद्ध्वस्त केलेल्या बौद्ध स्तूपांच्या आणि मंदिरांच्या ढिगाऱ्यावर बांधलेल्या प्राचीन मंदिरांवर बौद्ध लोक बौद्ध ऐ ऐतिहासिकतेचा दावा करू लागले तर? मी सूचित करतो की भाजप आर एस एसने एम सिद्दीक डी थ्री लार्स विरुद्ध महंत सुरेश दास आणि इतरांमधला सर्वोच्च न्यायालयाचा निकाल वाचावा, ज्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने प्रार्थना स्थळांच्या कायद्यातील कट ऑफ तारखेचे महत्त्व नमूद केले होते. आपल्या देशातील सांप्रदायिक शांतता आणि सौहार्द बिघडू नये म्हणून बौद्ध धम्मीयांनी प्रार्थना स्थळांच्या कायद्याची कट ऑफ तारीख स्वीकारली आहे. भाजप आर एस एसला आपल्या प्रिय देशात जातीय शांतता आणि सलोखा नको आहे का? असे बाळासाहेब आंबेडकरांनी अनेक उपस्थित केलेले मुद्दे अतिशय महत्त्वाचे आहे. आम्ही BHIM PANTHER क्रांती वाहिनीच्या वतीनं सुद्धा एक आवाहन करू इच्छितो की जाती धर्माच्या नावावर जो उन्माद वाढत आहे त्याला सर्वसामान्य भारतीयांनी बळी पडू नये. आपला भारत अतिशय सुंदर असून त्याला धर्मांध कट्टरवाद्यांनी कितीही कुरूप करण्याचा प्रयत्न केला तरी तो आपण एक भारतीय म्हणून, एक भारतीय नागरिक म्हणून हाणून पाडूया. नमो बुद्धाय.
क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.